प्रत्येक सदृढ व्यक्ती वयाच्या 18व्या वर्षापासून ते 60 वयापर्यंत रक्तदान करू शकते. आपणही 50 वेळा रक्तदान केले असून सातत्याने रक्तदान केल्याने आपल्याला निरोगी राहण्यास मदत होते, असे प्रतिपादन नारायणगाव विकास सोसायटीचे उपाध्यक्ष पत्रकार किरण वाजगे यांनी केले. नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळाच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात आज बुधवार दिनांक 5 मार्च रोजी राष्ट्रीय सेवा योजना NCC विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात ते बोलत होते. या शिबिरात 54 विद्यार्थ्यांनी रक्तदान केले. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असे मनोगत व्यक्त करत या शिबिराचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी, कॅप्टन सुखवीर सिंग आणि कॅप्टन करणजीत सिंग या NCC विभागाच्या मान्यवरांनी तसेच नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे उपाध्यक्ष किरण वाजगे यांच्या उपस्थितीत हा रक्तदान सोहळा पार पडला. रक्तदान शिबिर कार्यक्रमाचे संयोजन NCC NSS विभागाचे प्रमुख प्राध्यापक सुभाष कुडेकर आणि NCC विभाग प्रमुख कॅप्टन दिलीप शिवने यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पुणा ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडले. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर मिलिंद कसबे, डॉक्टर समीर शेख, डॉक्टर शरद कापले, डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर, प्राध्यापक आकाश कांबळे, प्राध्यापक जाधव, डॉक्टर राहुल गोंगे, डॉक्टर विनायक कुटे, प्राध्यापक अक्षय वाजगे, प्राध्यापक सुयश पोखरकर, प्राध्यापक अश्विनी गायकवाड, प्राध्यापक सोनाली काळे आदी मान्यवर उपस्थित होते.